नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सिफॉन, जॉर्जेट, सिल्क, डिझायनर या साड्यांमध्ये दररोज नवनवीन पॅटर्न मार्केटमध्ये बघायला मिळतात. पण अनेक महिला सण समारंभांना, कार्यक्रमांना किंवा खास प्रसंगी नेहमी त्याच त्याच टिपिकल लुक देणाऱ्या काकूबाई टाईप साड्या निवडतात. पण जर तुम्ही सुंदर प्रिंटच्या आणि सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या निवडलात तर साडीमध्ये स्लिम, सुंदर आणि आकर्षक नक्कीच दिसाल. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या साडीचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा ब्युटिफुल फॅन्डी सिल्क साड्या सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती एम्ब्रॉयडरी वर्क केल्यामुळे ही साडी अतिशय रिच आणि क्लासी लुक देते. ह्या साड्या लाईट वेट आणि शायनी कलर्समध्ये असल्याने फेस्टिवल वेअरसाठी, स्पेशल ओकेजनासाठी किंवा खास प्रसंगी नेसण्यासाठी बेस्ट आहेत. जर तुम्हाला हेवी साड्या नेसायला आवडत नसतील तर तुम्ही अशा मॉडर्न ग्रेसफुल लुक देणाऱ्या साड्या नक्कीच ट्राय करू शकता. या साडीच्या बॉर्डरला हेवी एम्ब्रॉयडरी केल्यामुळे ही साडी फेस्टिवल वेअर लुक देते आणि या साडीमध्ये सर्वच कलर्स हे रिच आणि रॉयल दिसतात. जर तुम्हाला सुद्धा नेहमीच्या त्याच त्याच सिंपल साड्या नेसून कंटाळा आला असेल तर अशा मॉडर्न साडीमध्ये तुम्हीही नक्कीच इन्व्हेस्ट करा. ह्या साड्या नेसायलाही सोप्या असतात आणि नेसल्यानंतरही तितक्याच मॉडर्न आणि हाय क्लास लुक देतात. सध्या अशा सॉफ्ट फॅब्रिकच्या मुलमुल कॉटन साड्याही सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला कॉटन साडीमध्ये नवीन पॅटर्नची साडी ट्राय करायची असेल तर अशा साडीमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. या संपूर्ण साडीवरती अजरक प्रिंट केलेले असून मिरर वर्कही पाहायला मिळते, त्यामुळे ही साडी अजूनच ग्रेसफुल आणि आकर्षक लुक देते. जर तुम्हाला साडीमध्ये सिंपल, सोबर आणि आकर्षक लुक हवा असेल तर तुम्ही अशा कॉटन साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. या कॉटनच्या साड्या सण समारंभ किंवा छोट्या मोठ्या कार्यक्रमांना नेसण्यासाठी बेस्ट असतात. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल साड्यांच्या डिझाईन्स आवडली असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.